नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. आपण आजकाल लग्न जमवण्यासाठी लग्न जुळवणाऱ्या संस्थेशी संपर्क साधतो. त्या साईटवरून अनेकांची लग्न देखील जुळली आहेत. मात्र अनेक ठिकाणी लग्न जमवण्याचं आमिष दाखवून गंडा घातल्याच्या घटना आपण वाचल्या असतील. मात्र पुण्यात अशीच एक घटना घडली आहे. या घटनेमध्ये जवळपास 26,50,000चा गंडा घालण्यात आल्याचं समोर आलंय. येरवडा भागात हा सगळा प्रकार समोर आला आहे. एका 43 वर्षीय महिलेने या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार गुन्हा येरवडा पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला. फिर्यादी महिला ही 43 वर्षाची आहे. तिने आपली आर्थिक फसवणूक झाल्याची तक्रार दाखल केली. 15 जूनला महिलेसोबत अनुरूप या विवाह संस्थेच्या साईटवरून एका अज्ञात व्यक्तीची ओळख झाली. त्याने महिलेचा विश्वास संपादन करून तिच्याकडून वारंवार पैशाची मागणी केली आणि जवळपास 26 लाख रुपयाला त्याने महिलेला गंडा घातला. जेव्हा तिच्या लक्षात आलं की आपली आर्थिक फसवणूक झाली आहे, तेव्हा तिने येरवडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. ज्या नंबरवरून तिला संपर्क करण्यात आला त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र त्याने केलेली पैशाची मागणी कशासाठी केली होती याचा तपास सध्या पोलीस करत आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करत असताना आमिष दाखवल्याचाही उल्लेख केला आहे. ज्या महिलेने आधी फिर्याद दिली आहे तिचं याआधी लग्न झालं होतं. त्यानंतर तिने घटस्फोट घेतला होता. ती दुसरं लग्न करण्यासाठी शोधत असताना तिने विवाह संस्थेवर तिला संपर्क मिळाला. त्याने संपर्क केल्यानंतर भविष्यात गुंतवणूक करून म्हणून प्लॉट आणि सिक्युरिटी डिपॉझिटसाठी पैसे मागितले. तिने वारंवार पैसे दिले, पण तिची फसवणूक झाल्याचं लक्षात येताच तिने पोलीस ठाण्यात धाव घेतली. आता पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे. महिलेला पण चौकशीला बोलावलं आहे. ज्या नंबरवरून संपर्क झाला आहे त्याचा तपास पोलीस करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.